नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे 25 मार्च 2025. आज रोजीचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव जाणून घ्यायचे असेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती आहे सोलापूर. आवक आलेले 69 क्विंटल, किमान दर आहे 3865, कमाल दर आहे 4165, सर्वसाधारण दर आहे 4000 रुपये. जात आहे लोकल सोयाबीन. पुढील बाजार समिती आहे माजलगाव. आवक आलेली 837 क्विंटल, किमान दर आहे 3600, कमाल दर आहे 4121, सर्वसाधारण दर आहे 4050 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे चंद्रपूर. आवक आलेली आहे 77 क्विंटल, किमान दर आहे 3500, कमाल दर आहे 3815, सर्वसाधारण दर आहे 3710 रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे धुळे. आवक आलेले 3 क्विंटल, किमान दर आहे 3405, कमाल दर आहे 3950, सर्वसाधारण दर आहे 3450. जात आहे हायब्रिड सोयाबीन.